नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंतिम टप्प्यातला प्रचारात सर्व पक्ष जोमात, मनसेने घेतली जोरदार मुसंडी. निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू असतानाच पालघर विधानसभा क्षेत्रामधील शिवसेना शिंदे गट, उद्धव बालासाहेब ठाकरे शिवसेना यामध्ये सरळ लढत दिसत असतानाच मनसेनेही प्रचारामध्ये जोरदार मुसंडी मारत तिसरा प्रतिस्पर्धी म्हणून शर्तीत पुढे येताना दिसत आहे. मनसेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष समीर मोरे व त्यांच्या मनसे शिलेदाराने या पालघर विधानसभामध्ये घडणाऱ्या राजकीय घडामोडी फायदा उठवण्याच्या उद्देशाने प्रचारामध्ये जोरदार रॅली, घरोघरी भेट देत प्रचारामध्ये मुसंडी मारताना दिसत आहेत. पालघर विधानसभा क्षेत्रामधील समुद्रकिनाऱ्यालगतची मोठमोठे गावे केळवे, माहीम, वेलंगी, सातपाटी, मुरबे, नवापूर, उच्छळी, घिवली, दांडी, वरोर, वाढवण या समुद्रकिनारालगतच्या मोठमोठ्या गावांना मोठे महत्त्व प्राप्त झालेले आहे. सदर गावाने वाढवण बंदराला कडाडून विरोध केलेला असून या ठिकाणची असलेले मतदान फार मोठ्या प्रमाणात आहे. तरी हे मतदान नक्की कोणाच्या पारड्यात पडते, सत्ताधारी विरोध थांबवण्यात यशस्वी ठरतात की उद्धव बालासाहेब ठाकरे शिवसेना बाजी मारते की मनसे, नाहीतर शेवटचा पर्याय यापैकी कोणी नाही म्हणजेच नोटाला मतदान होते, हे वीस तारखेच्या मतदानानंतर पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.